शिक्षण क्षेत्रात लातूरचा नावलौकिक देशभर आहे. याच लातूरच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक वातावरणात वाढलेले आणि आपल्या उत्तम कार्याने सर्वांच्या ओळखीचे असणारे नाव म्हणजे महाविकास आघाडीचे लातूर लोकसभा 2024चे सुसंस्कृत उमेदवार, प्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर शिवाजीराव बंडाप्पा काळगे. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील राणी अंकुलगा सारख्या लहान गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत प्राथमिक शिक्षण घेऊन आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेच्या जोरावर लातूरच्या देशी केंद्र विद्यालय, राजर्षी शाहू महाविद्यालय आणि नंतर छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अशा एक एक शैक्षणिक पायऱ्या चढत त्यांनी नेत्रतज्ञ होण्याचे स्वप्न साकार केले. 1997 पासून लातूर व परिसरातील रुग्णांसाठी ते अखंड कार्यरत आहेत. आजपर्यंत हजारो रुग्णांवर यशस्वी नेत्र उपचार करून लातूरच्या वैद्यकीय क्षेत्रात त्यांनी आपला वेगळा ठसा उमटवलेला आहे. लहानपणापासूनच डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्यावर वडिलांच्या सामाजिक कार्याचा प्रभाव असल्याने त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनी समाजसेवेचे सुद्धा व्रत अंगीकारले आहे. मी या समाजाचे काही देणे लागतो ही भावना मनात ठेवून डॉक्टर साहेब आपल्या कर्तव्य पथावर चालत आहेत. असं म्हणतात की ज्यांना घरातूनच समाजसेवेचे बाळकडू मिळते ते लोक पुढे जाऊन आपल्या कामाची छाप सर्व समाजावर सोडतात. हेच डॉक्टर शिवाजीराव बंडाप्पा काळगे यांच्या बाबतीत तंतोतंत खरे ठरले आहे. डॉक्टर साहेबांचे ऋषितुल्य पिताश्री भाई बंडाप्पा महालिंगप्पा काळगे यांनी महाराष्ट्राच्या सामाजिक क्षेत्रात स्वतःचा एक वेगळा रस्ता निवडला. ते स्वतःचा शेती व्यवसाय आणि कुटुंब सांभाळून अनेक समाजोपयोगी कार्यात सहभागी होते आणि अजूनही या वयात तरुण कार्यकर्त्याच्या ऊर्जेने कार्यरत आहेत. भाई बंडाप्पा काळगे यांनी महाराष्ट्र वीरशैव सभा लातूर जिल्हा शाखेचे माजी अध्यक्षपद भूषवले आहे. निलंगा येथील शिवाजी शिक्षण संस्थेचे ते उपाध्यक्ष आहेत. भाई सध्या शेतकरी कामगार पक्षाचे राज्यस्तरावरील ज्येष्ठ कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवणाऱ्या महाराष्ट्रातील काही मोजक्या नेत्यांपैकी ते एक आहेत. शिवाय मागची 50 वर्ष अनेक विधी माध्यमातून ते सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. या सर्व कामात घर सांभाळून त्यांना मोलाची साथ देणाऱ्या त्यांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई यांचा इथे आवर्जून उल्लेख करावा लागेल. असा संपन्न, लढाऊ आणि अनुभवी वारसा लाभलेले डॉक्टर शिवाजीराव काळगे लातूर लोकसभेचे नेतृत्व करणार असतील तर लातूरकरांसाठी ही अभिमानास्पद गोष्ट आहे.
लातूर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर काळगे हे स्वतः तर उच्च विद्याविभूषित आहेतच, शिवाय त्यांच्या सुविद्य पत्नी स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ सौ सविता शिवाजी काळगे या सुद्धा त्यांना तोलामोलाची साथ देत आहेत. उच्च शिक्षण घेतलेली पण जनसामान्यात मिसळून त्यांचे दुःख जाणून घेणारी ही जोडी लातूरच्या राजकारणात एक चांगले उदाहरण ठरेल यात काही शंका नाही. सोबतीला डॉक्टर शिवाजीराव काळगे यांचे बंधू पशुवैद्यकीय चिकित्सक डॉक्टर अशोक बंडाप्पा काळगे हे देखील खंबीर साथीने उभे आहेतच. आता जाणून घेऊया डॉक्टर साहेबांच्या सामाजिक कार्याबाबत. डॉक्टर काळगे सध्या अनेक सामाजिक संस्थांच्या कामात सक्रिय सहभागी असून त्यामार्फत ते समाजातील अनेक घटकांची निरपेक्ष सेवा करत आहेत. ते सध्या जंगम चॅरिटेबल ट्रस्ट लातूर या संस्थेचे अध्यक्ष होते. याशिवाय महाराष्ट्र नेत्रतज्ञ संघटना कोषाध्यक्ष, मराठवाडा नेत्रतज्ञ संघटना उपाध्यक्ष, लॉयन्स क्लब ऑफ लातूर सिटीचे संस्थापक सदस्य, प्लॅनेट क्रिटिकल केअर सेंटर लातूरचे सदस्य, इंडियन मेडिकल असोसिएशनचे सन्माननीय सदस्य अशी अनेक मानाची पदे त्यांनी भूषवली होती. डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनी अनेक नेत्र शिबिरातून सक्रिय सहभाग घेतला असून त्यांनी मराठवाडा स्तरीय 2 नेत्र परिषदांचे संयोजन देखील केलेले आहे. याशिवाय अनेक राज्यस्तरीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय नेत्र परिषदांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिलेला आहे. सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत जिल्ह्यातील शालेय विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रिया करण्यामुळे बालगोपालांच्या शुभेच्छा देखील त्यांच्या पाठीशी आहेत. लातूरचे भाग्यविधाते असलेले 3 नेते म्हणजे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ऋषितुल्य व्यक्तिमत्व असलेले शिवराजजी पाटील चाकूरकर साहेब यांचे मोठे योगदान राहिले आहे. जे जे नवं ते लातूरला हवं असे स्वर्गीय विलासरावजी देशमुख म्हणत असत. बंधू भगिनींनो, आता वेळ आली आहे लातूरला परत एकदा सुसंस्कृत, उच्च विद्याविभूषित परंतु समाजाच्या गरजा ओळखून मदतीला धावून जाणाऱ्या एका नव्या प्रतिनिधीची. 7 मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना पुरस्कृत महाविकास आघाडीचे उमेदवार आपला माणूस डॉक्टर शिवाजी बंडाप्पा काळगे यांना हात या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.